ब्रिटिश बँडसाठी भारतीय नागरिक प्रचंड क्रेझी असल्याचं ज्वलंत उदाहरण सध्या coldplay शोमधून दिसून आलं आहे. कारण तरुणाईला आकर्षण असलेल्या coldplay या जगप्रसिद्ध ब्रिटिश वाद्यवृंदाचा कार्यक्रम हा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतात होणार असल्याची माहिती मिळताच तिकीट काढण्यासाठी भारतीय नागरिकांनी प्रचंड गर्दी केल्याचं दिसून आलंय. कारण coldplay show हा नवी मुंबईत होणार आहे. यावेळी शोच्या तिकीट विक्रीला सुरुवात बावीस सप्टेंबर दुपारी बारा वाजल्यापासून ऑनलाईन स्वरूपाने झाली आहे. मात्र यावेळी तिकीट विक्रीला सुरुवात झाली आणि अवघ्या काही मिनिटातच सर्व तिकिटे बुक झाली आणि त्यानंतर ऑनलाईन तिकीट विक्रीची वेबसाईट ठप्प झाल्यामुळे अनेक इच्छुकांना तिकीट मिळाले नाही. त्यामुळे तरुणाईमध्ये निराशेचे वातावरण पसरले आहे. coldplay संदर्भातील मीम्स आणि रील्सचा पाऊस रविवारी दिवसभर सोशल मीडियावर पडत होता. coldplay हा ब्रिटिश वाद्यवृंदाचा Music of the Spheres World Tour अंतर्गत नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर अठरा, एकोणीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य दिव्य असा हा कार्यक्रम होणार आहे. या तिन्ही दिवसांच्या कार्यक्रमाची ऑनलाईन तिकीट विक्री ही रविवारी बावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता सुरू होणार असल्याचे जाहीर झाल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच सर्व तिकिटे विकली गेली आणि ऑनलाईन तिकीट विक्री करणारी वेबसाईट देखील बंद झाल्याने गेल्या अनेक महिन्यांपासून तिकिटांकडे आस लावून बसलेल्या तरुणाईला तिकीट न मिळाल्याने पदरी निराशा पडली आहे. मात्र आता कोल्डप्लेने ऑफलाईन पद्धतीने तिकिटे विकायला सुरुवात केली आहे. मात्र आता तुम्ही या तिकिटांची किंमत ऐकून थक्कच व्हाल, कारण यावेळी तिकिटांची किंमत ही किमान दोन हजार पाचशे रुपये तर कमाल किंमत ही तब्बल पस्तीस हजार रुपये आहे. व्यासपीठ आणि आसन व्यवस्थेमधील अंतर तसेच इतर सोयीसुविधांनुसार तिकिटांची वेगवेगळी किंमत आहे. तसेच coldplay या कार्यक्रमाच्या तिकिटांची रक्कम ही दोन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, चार हजार, चार हजार पाचशे, सहा हजार चारशे पन्नास, नऊ हजार, बारा हजार पाचशे आणि तब्बल पस्तीस हजार इतकी आहे. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की पस्तीस हजार रुपयांच्या तिकिटात कोणकोणत्या सुविधा मिळणार? तर coldplay या ब्रिटिश वाद्यवृंदाच्या नवी मुंबईत होणाऱ्या कार्यक्रमाचे पस्तीस हजार रुपयांचे तिकीट घेणाऱ्या प्रेक्षकांना विशेष सोयीसुविधा देण्यात येणार आहेत. यामध्ये लाउंज स्वरूपातील हे तिकीट असून विशेष आसन व्यवस्था असणार आहे. तसेच जेवण आणि शीतपेय आणि कार्यक्रम पाहण्यासाठी विशेष कक्ष, कार्यक्रमस्थळी पोहोचण्यासाठी स्टेडियममध्ये विशेष प्रवेशद्वार, आराम कक्ष आणि प्रसाधनगृहे, वाहनतळ, वातानुकूलित परिसर अशा सोयीसुविधा देण्यात येणार आहेत. पण आता तुम्हाला वर असलेले हे coldplay नक्की काय आहे? तर coldplay हा एक ब्रिटिश रॉक बँड आहे. या बँडची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली करण्यात आली होती. यामध्ये पाच सदस्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये गायक आणि पियानोवादक क्रिस मार्टिन, गिटारवादक जॉनी बॅकलँड हे आहेत. यामध्ये बासिस्ट गायक बॅरी मॅन, ड्रमर आणि पर्क्युसिनिस्ट will champion आणि मॅनेजर फिल हार्वे यांचा समावेश आहे. यापैकी चार जण हे स्टेजवर परफॉर्म करताना पाहायला मिळतात. तसेच या बँडचे जगभरात चाहते आहेत.
आणि त्यांच्या प्रत्येक कॉन्सर्टला तुफान गर्दी होते. यांचा परफॉर्मन्स इतर रॉक बँडपेक्षा खूप वेगळा असतो. जगातील सध्याचा सर्वात प्रभावशाली आणि यशस्वी बँड म्हणून कोल्डप्लेची जगभरात ओळख आहे. मनाला साद घालणाऱ्या संगीताचे जगभरात चाहते तर आहेतच, मात्र विशेष म्हणजे या पाचही जणांनी या रॉक बँडची सुरुवात कॉलेजच्या दिवसात सुरू केली होती आणि या बँडला यांच्या गाण्यांमुळे इतर अनेक पुरस्कारांसह संगीत क्षेत्रात देखील मानाचा मानला जाणारा ग्रॅमी अवॉर्ड देखील यांना मिळाला आहे. याशिवाय यूट्यूबवर त्यांच्या गाण्यांचा कोट्यावधी व्ह्यूज मिळाले आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.